लय येतोय.
काय
ठीक आहे.
काय करायचं? काय आणायचं मग सांग.
पदर दाखव. काय म्हणते मावशी? हां देते, थांबा ही एकच मिनटं.
ते येतं का गावात कुठनं?
तर मैत्रिणींना हे साडीचं सूत आधी तुम्हाला दाखवते.
मी जाते रात्री म्हणलं उशीर आलो, मग त्याच्यावर काहीच नाही करता
आमची प्रतीक्षा दाखवून. ह्या साडीचा हा पीस पदर आहे, हा पदर असा आहे. आणि ह्या साड्यांची किंमत तुम्हाला सांगायची काय गरज नाही, किती प्राईज असते. ज्या ताईसाहेब वापरतात त्यांना माहिती आहे. हे असं ह्याच्यामध्ये भरलेलं आहे. आणि ह्याच्या निर्या पण भरपूर येते त्या. मी पण तुम्हाला हे नेसून दाखवून.
एवढे
हां, ही इतक्या निर्या येत्या. लिकीने कुठं दडवून ठेवल्या काय जणू. ह्या काही.
तुम्ही घाईत घातली त्यामुळं अशी दिसते.
हां, आमचा फॅशन शो घरी असला की मी आपलं <laughs> साड्या नेसायला लावायचं जाईन तिला एक एक आणि दाखवायला लावायचं जाईन.
कोणाची साडी
तर ही आमच्या गौरीला न्यायची होती, त्याच्यामुळे ही आमच्या मावशीनी
आणि
मग मला पिन केलं अशी
व्हिडिओ काढायला लावला होता.
नेसायला लावली होती.
तिला नेसायला लावली होती, कशी
आहे
किती छान आहे बघा.
दिसते. अहो
झाली पिन.
अयो अहो कशी केली एकदा दाखव बरं तू सगळ्यांना.
बघ, बाहुलीच बाहुली.
हां हां, हा का मैत्रिणी पिन बघा प्रतीक्षाने कशी केली आमच्या.
बघ किती छान, मला छान दिसते बघ तेच एवढं.
आय बघ तुझी नात. हां
हा हा, छान.
हां हां,
आमच्या गुणूला काय तुमचं चाललंय चकार, पण आमच्या गुणूला काय हो, आमच्या गुणूला आहे का ड्रेस काय?
कसं आहे
अशी पिन करायची.
ज्या ताईसाहेब माझ्या ना स्लिम दिसायचंय माझ्यासारखे आहे त्या, आणि त्यांना खूप स्लिम दिसायचंय. त्या ताईसाहेबांनी ना बिंदास्त मधले ह्या साड्या घ्या. क्वालिटी छान आहे, सुंदर आहे, लांब रुंद.
थांब थांब, पण पिन कस काय झाली?
आणि आपल्याकडं हलका माल कुठलाच विकायला नाही आणणार मी. ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी घेऊ शकता. क्वालिटीच्या साड्या आहेत, ते प्राईस पण ह्याची जास्त आहे.
छान आहे ना?
येस,
परकर मॅचिंग वरला लगेच लगेच त्या
हो, परकर पण आहेत माझ्याकडं. मी परकर पण चांगल्या क्वालिटीचं आणलं इथं, ती पण दाखवते तुम्हाला एका दिवशी.
आणि त्याच्यावर मॅचिंग.
जर माझ्या ताई, आणि ह्यामध्ये हा एकच कलर आहे. ज्या ताईसाहेब हां ज्यांना कुणाला पाहिजे त्यांनी हा कलर घेऊ शकता, काही अडचण नाही.
पिन लय पटकन होते.
ह्यातले दोनच कलर आणले इथं. नाही घेतला कोणी तर म्हणलं म्हणू बाय आपण हाय घालायला, कारण का आपल्याला ह्या साड्या लागतात. हां, आणि हे नाही ना, हे पण असं येतं, हे दाखव. हे साडीची फुल गॅरंटी देणार आपण. वॉरंटी गॅरंटी काय असते ती. कलर गेला, चुरगाळली, खराब झाली, तुम्ही म्हणला नाका चांगली नाही तर हे रिटर्न केली तरी साडी चालते, काय अडचण नाही.
फक्त लिमिटेड आहे.
हां, लिमिटेड म्हणजे हा कलर एकच आणलेला आहे मी. नवीन आहे, मला माहीत नाही. आणि पहिल्या ज्या साड्या विकलेल्या आहेत त्यातल्या कुठल्याही साड्या मिळणार नाहीत, त्यातल्या सगळ्या साड्या विकून झाल्या. अयो ये
कसली वाटते ग?
खूप ग चांगली दिसतीये.
अगं जाऊ.
आणि बघ किती किती पटकन निसली प्रतीक्षा.
अगं तिला सवय आहे ना.
तुला
मगाशी गडीतली होती घडीतली लगेच येते नाही साडी.
होय ग, छान वाटते का ग?
हा, तर मैत्रिणींना ही आमच्या मावशीने गौरीसाठी घेतलेली आहे, पण तिने नेसून बघितली कशी दिसते तिला ती.
मला आवडती का म्हणलं बघा.
अगं मम्मी, तिने साडी घातली
आ
नाही ग, साडी नाही घातली ग बाई.
आजीनं. हाय.
तरी मला एवढी जाड कशी दिसायला लागली. <laughs> तर असू द्या, ज्या कुठल्या ताईसाहेबांना ही साडी पाहिजे असेल त्याचा फोटो पाठवा आणि व्हिडिओ पडल्या पडल्या लगेच पाठवा.
ठीक आहे,
एकच पीस आहे एवढाच फक्त.
कारण एकच आहे.
ह्यातमध्ये कलर हा एकच आहे आणि अजून एक दुसरा कलर आहे आणि ह्याची प्राईस जास्त आहे.
तो पण घालू का?
त्याची पण जास्त या.
सांग म्हणजे परत बायकांना त्रास नाही.
बरं सांगते, एक मिनटं थांबा, मला बघून दे.
थांबा, कुठं घेतलंय होय तू?
आणि ती वर ठेव की असा घंटी
ओके.
वर काढ की.
वर कर. हा,
साडी दिसत नाही त्या पत्र्याने.
आमच्या मावशीनी मैत्रिणींना गौरीला घरनं बोलून घेतली आणि आता म्हणली गौरीच्या अंगावर कशी दिसती बघायची साडी.
एवढं
येस.
ते हात काढ की. हा, ती घंटीला
आणि प्रतीक्षा तुम्ही राहा उभा रे, उभा शेजारी आता.
दोघी पण उभा राहा.
घंटीत बसतोय.
बस काय आता बार हे केली.
आणि असं एकमेकाकडे हे वा हे वा तिरक.
तर ही आहे ऑर्गेन्झा मधली साडी मैत्रिणींनो, गौरीने घातली त्यातली साडी तुम्हाला 1200 रुपयाला बसन आणि प्रतीक्षाने घातली त्यातली साडी तुम्हाला 1650 रुपयाला बसन.
मी पण देऊ का? ठीक आहे.
1700 रुपये फ्री शिपिंग. प्रतीक्षाने घातलेली साडी 1700 रुपये शिपिंग चार्ज धरून आणि गौरीने घातलेली 1250 रुपये शिपिंग चार्ज धरून. महाराष्ट्राच्या बाहेर जर तुम्ही घेतली तर तुम्हाला बसन 1250 प्लस कुरिअरचा अजून 50 वाढते आणि 100 जाते. तर ह्या दोन्हींचं सूत पण तुम्हाला दाखवते.
अशी उजेडात थोडी
ही आहे ऑर्गेन्झामधून. ह्या साड्यांची प्राईस तुम्ही मार्केटला जाऊन बघा नवीनमध्ये, हे बघू शकता.
1,500च लागते तिला.
मीच आणली होती आमच्या ह्याच्या टायमाला, जागानाच टायमाला 1700 रुपये साडी ह्यातलीच आहे सेम.
साडी म्हणून
आणि ह्याला एक ताईसाहेब म्हणले आका ह्याला खडे म्हणतात, काय म्हणतात, स्टोन म्हणतात ना, तर हे असं आहे, ह्याला असे गोंडे वगैरे आहेत. आणि प्रतीक्षाने घातलेली ही अशी आहे. ह्या सोपर ऑफिसला ह्याला जाण्यासाठी साड्या आहेत, आहे ना का प्रतीक्षा?
कार्यक्रमात पण येते की घालायला,
कार्यक्रमात पण घालता येईल आणि ऑफिसला वगैरे पण घालता येईल.
सगळीकडे जाते ना अशी.
आणि हा लुक खूप छान आहे.
मी त्यातली गौरीला एक घेणार आहे, त्याच्यातली पण घेणार आहे.
ज्या माझ्या ताईसाहेबांना घ्यायची त्यांनी घ्या. हा एक कलर आहे ह्यातला आणि अजून एक कलर आहे.
आणि या दोन कशा दिसतात बघा.
हां,
आणि ह्या दोन सांगा कोण आहे ती, मामा भाची, मामी
येस, ह्या आहेत गौराया.
मामी भाची.
मामी भाची इथं ह्या दोघी जणी बघा कशी काय छान दिसते त्या दोघी सारख्याच.
हां, येस, तुम्हाला डायरेक्ट किंमत पण सांगितली मी ह्या साडीची आणि सगळंच सांगितलं. आता एकदा फिरून दाखवा दोघी. पदर दाखवायचा आहे थांब ह्या साडीचा मला, ह्या साडीचा ह्याचं दाखवलाय गौरानी घातल्या नेसलेल्या, तरी पण एकदा दाखवते.
कुठला
ह्याला असे गोंडे येतं आणि
सरळ कसं उलट कसं हे असं आहे ना.
हा तसं हा हा
प्रतीक्षाने घातलेले साडीच दाखव, जवळनं दाखवतो थांब.
ही मी छोटी असल्यामुळं.
तरी ही अजून सूत ही असे बघू शकता, खराब होणार नाही, काय नाही काय नाही काय नाही.
फिरताना दोघी संगच काढूया.
ठीक आहे,
ड्रेस घातला की कसं वाटतंय का?
नाही अंगात तसं अंगात तसं
लांब रुंद आहे ही साडी, खूप खूप लांब रुंद आहे. ही पण लांब रुंद आहे बघू शकता. गौरी किती उंच आहे तरी सुद्धा तिला ती साडी परफेक्ट बसली.
परफेक्ट असली.
आता दोघी जणी.
बाहेर बाहेर चालेल.
बस मम्मी.
हे असं आहे. आणि ह्याला हे असे किनारे, पण पतू आमची नीट साडी न नेसल्यामुळं
तिला साडी सारखी नवीन काढ वाटली पाहिजे, नवीन नवीन नवीन.
ह्या अशा फुले आहेत ह्याच्यावरती, ही बघू शकता.
तिला परत आणि एखादी आवडली ना, तिला ह्यातली आवडली तरी मी घेणार. मला नाद आहे साड्यांचा, तिला बी नाद आहे. आणि तिला जर ही आवडली तर ही सुद्धा
ठीक आहे.
येस,
घेऊ शकते.
तसली आवडत असली तसली घे.
इथून सगळं फोटो पण नाही, चांगली वाटते.
हा,
ठीक आहे.
मला तर माझी पसंत
आपल्याकडे क्वालिटीचा माल मिळून तुम्हाला हलक्या साड्या आपल्याकडे मिळणार नाही आहेत.
मला तर हीच लय भारी तिच्या अंगावर दिसते.
तिच्या कलरला मॅच होतो.
त्या ट्रेंडिंगला ज्या साड्या आहेत ना तसल्या त्या बारक्या 1000 400 200 वाल्या त्या साड्या फक्त व्हिडिओमध्ये देखणे दिसतात.
जशी नवीन येईल तसे
ही व्हिडिओमध्ये देखणे नाही दिसत, तर ही घातल्यावर पण देखणे दिसते. काय ताईसाहेब म्हणते महाग आहे तुझ्याकडं, नाही घेतली तरी काही अडचण नाही ताईसाहेब. मला माहिती ह्या साड्याची किंमत किती असते, कारण का मी पहिल्यापासून अशाच साड्या वापरते. ज्यांना कोणाला आवडन त्यांनी घ्या, ज्यांना नाही आवडन त्यांनी काही अडचण नाही माझी. जिथं स्वस्त मिळेल तिथून घ्या, ह्याचा फोटो काढा, दुकानदाराकडे जा.
मला असलं आण म्हणलं तर माहिती छोट्याला दोघीला दोन आपल्या.
आणि जर ही मिळली तुम्हाला 1650 रुपयाला तर मला पण फोटो टाका. होय प्रतीक्षा? येस.
हे हांगातनच काढत.
बस बाबा, जमले.